आयुष्यातील महत्त्वाचा निर्णय घेताना PLR कशा प्रकारे मदत करू शकतं या संदर्भात मी आज आपल्यासमोर बोलणार आहे. साधारणपणे 2 वर्षांपूर्वी एक मुलगा माझ्याकडे PLRसाठी आला होता. या मुलाचा प्रॉब्लेम असा होता की त्याला रात्रीची झोप लागत नव्हती. खरं तर ऐकताना हा काही फारसा मोठा प्रॉब्लेम वाटत नाही. अनेक लोकांना रात्रीची झोप लागत नाही किंवा उशिरा लागते, अर्धवट झोप होते. मात्र या मुलाचा प्रॉब्लेम थोडा क्रिटिकल होता. त्याला मुळीच झोप लागत नव्हती. अख्खी रात्र तो टक्क डोळे उघडे ठेवून काढत असे. आता तो ज्या सिच्युएशनमध्ये माझ्याकडे आला होता ती अजून गुंतागुंतीची होती. घरच्यांनी त्याचं लग्न ठरवलं होतं आणि 8 दिवसांनी बरोबर त्याचं लग्न होणार होतं. त्याला चिंता होती की नवीन आलेल्या बायकोला माझा अजून स्वभाव माहिती नाही आणि जर तिनं मला रात्रीचं असं भूतासारखं जागं पाहिलं तर माझ्याविषयी ती काय ग्रह करून घेईल, माझं दाम्पत्य जीवन नीट सुरू होईल का, याचा माझ्या शरीरावर आणि दाम्पत्य जीवनावर काही परिणाम होईल का, अपत्यप्राप्तीमध्ये काही अडचणी येतील का, या सगळ्या गोष्टी घेऊन तो माझ्याकडे आला होता. ज्यावेळेला प्रीटॉकमध्ये त्याची सगळी केस हिस्ट्री घेण्यात आली त्यावेळेला व्यक्तिगत माहितीमध्ये काहीही विशेष त्याच्या या आयुष्यामध्ये घडलेलं आहे किंवा काही ट्रॉमॅटिक मेमरीज असतील असं वाटत नव्हतं. या मुलाच्या मनातले सगळे प्रश्न स्वामी समर्थ महाराजांच्या समोर ठेवून ज्यावेळेला आम्ही PLRच्या सेशनला सुरुवात केली त्यावेळेला जो घटनाक्रम समोर आला तो अत्यंत विस्मयकारक होता. साधारणपणे 7 ते 8 महिन्यांपूर्वी या मुलाच्या एका मित्राचं रस्ते अपघातामध्ये निधन झालं होतं. त्याचा मृत्यू झाल्यानंतर या मुलानं जेव्हा त्याला पाहिलं त्यावेळेला तो अतिशय स्तब्ध झाला होता. आपल्या मित्राचा मृत्यू झालेला पाहून जो काही आघात या मुलाच्या मनावर झाला होता तो त्याला व्यक्त करता येत नव्हता. स्मृती स्वरूपात जे काही त्यांनी मनात साठवलं होतं ते त्याला बोलता न आल्यामुळे शरीरानं त्याच्यावरती प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली आणि अर्थात या मुलाची रात्रीची झोप उडाली. अचानक झालेल्या मित्राच्या मृत्यूचा आघात जो या मुलाच्या मनात स्मृती स्वरूपात तसाच शिल्लक होता तो सेशनमध्ये अश्रूंच्या रूपानं वाहून मोकळा झाला. अर्थात 8 दिवसांनी ठरल्याप्रमाणे त्याचं लग्न झालं. पुढे त्याला यथावकाश अपत्यही प्राप्त झालं आणि तो आता सुखाने संसार करतो आहे.